नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र maharashtra news. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. गेल्या दहा दिवसात जे काही राजकारण आपल्याला पाहायला मिळालं, एक अतिशय ताकदीचं पाठबळ महायुतीला मिळालं असताना एक दहा दिवस झाले मुख्यमंत्री आपलं कामकाज करायला अजून सुरुवात करू शकला नाही, यामागे एक मोठं राजकारण आहे. खरं तर चार दिवसामध्ये, जास्तीत जास्त चार दिवसामध्ये मुख्यमंत्री जाहीर होऊन शपथविधी होऊन आज राज्यकारभार सुरू व्हायला पाहिजे होता, मात्र अजून सुरू झालेलं नाही. त्याचबरोबर काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून अजूनही एकनाथ शिंदे काम पाहत आहेत. या सगळ्याच्या मागे जे काही राजकारण आहे किंवा एकूण निवडणुकीच्या मागे जो कोण व्यक्ती होता ती होती देवेंद्र फडणवीस. आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील अशी ही महाराष्ट्रातल्या बहुतेक सगळ्यांना एक अपेक्षित आहे किंवा होणार हे नक्की आहे. भारतीय जनता पक्षाने ऐनवेळी कुठला खेळ केला नाही तर आजही देवेंद्र फडणवीस यांचं नाव नक्की आहे आणि कदाचित चार तारखेला ते जाहीर होण्याची शक्यता आहे. यामागे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तसं एकूणच अंधश्रद्धा, श्रद्धा वगैरे या सगळ्याचा भाग होता आणि त्यानंतर पाच तारखेला हा शपथविधी होईल. यामध्ये गेम चेंजर काही गोष्टी ठरलेल्या आहेत आणि त्यामध्ये निवडणुकीच्या मतदानापूर्वीच काही खाजगी वाहिन्यांना जेव्हा अजित पवार यांनी मुलाखती दिल्या, त्या मुलाखतीमध्ये आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही असं सांगितलं होतं. एकूणच ज्या जागांचं वाटप झालेलं होतं त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळणार नाहीत हे त्यांना नक्की माहिती होतं. त्यापूर्वी अमित शहा यांनी सांगितलं होतं की ज्यांचे नंबर्स, ज्यांच्या जागा जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री असेल आणि शंभरापेक्षा म्हणजे सर्वसाधारणपणे एकशे चाळीस पर्यंत जागा या भारतीय जनता पक्षानेच घेतलेल्या होत्या, तर पाऊणशेच्या आत या दोन्ही पक्षांना जागा होत्या. साहजिकच कितीही जरी प्रयत्न केले असते तरी त्यांना भारतीय जनता पक्षापेक्षा जास्त जागा मिळणं अवघड होतं. साहजिकच दादांनी सरळ सरळ, अजित पवार यांनी सरळ सांगून टाकलं की मी काही या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही. एकनाथ शिंदे यांना मात्र शेवटपर्यंत वाटत होतं, खात्री होती की आपल्याला मुख्यमंत्री म्हणून परत एकदा विराजमान केलं जाईल. अर्थात या सगळ्याला तडा गेलेला आहे आणि साहजिक होतं, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भारतीय जनता पक्ष असेल, यांनी अतिशय ताकदीने फडणवीस किंवा भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री व्हावा याकरता प्रयत्न सुरू केलेले होते. मागचे अडीच वर्ष त्यांनी त्याकरता एकनाथ शिंदे यांना देऊन टाकलेली होती एका अर्थाने, आणि आता मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचाच असावा असंही एकूण चित्र होतं.
दादांनी ज्या वेळी म्हणजे निवडणुका झाल्यानंतर जेव्हा जागा क्लिअर झाल्या, कुणाकुणाला किती जागा आहे आणि चाळीसच्या वर जागा जेव्हा दादांना मिळाल्या, अजित पवार यांना मिळालं हे जाहीर झालं, त्यांनी तातडीने देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पक्ष जो निर्णय घेईल त्यावर आम्हाला मंजूर असेल, त्यांचा मुख्यमंत्री असेल, आमचं याच्यामध्ये काही म्हणणं नसेल. तटकरे, सुनील तटकरे त्यांचे अध्यक्ष, त्यांनी पण हे जाहीर करून टाकलं होतं की तो मोठा पक्ष आहे, त्यांचा मुख्यमंत्री होणं नैसर्गिक आहे आणि साहजिकच आमचा त्याला पाठिंबा असेल. दादांच्या किंवा अजित पवार यांच्या ह्या खेळीमुळे साहजिकच एकनाथ शिंदे यांच्यावर नाही म्हटलं तरी दबाव आलेला होता. जरा काही हालचाल करण्याचा प्रयत्न जरी केला असता तरी ते एकटे पडले असते ही एक भीती होती. त्याचबरोबर अजित पवार, एकनाथ शिंदे आणि महाआघाडीचे सगळे एकत्र आले तरीही सत्ता स्थापन होऊ शकणार नाही हे लक्षात आलं होतं, कारण एकनाथ शिंदे यांच्या पक्षातून भारतीय जनता पक्षाची काही मंडळी निवडणूक लढलेली होती, त्यामुळे तोही विषय संपलेला होता. साहजिकच चांगुलपणा देऊन मंत्रिमंडळामध्ये चांगलं स्थान मिळवणं, आपण त्यांच्या गुडबुक्समध्ये राहणं हे अजित पवार यांनी स्वीकारलं आणि त्यांनी तातडीने आपला पाठिंबा जाहीर करून टाकला, ज्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव आला. अर्थात ही सुद्धा भारतीय जनता पक्षाची खेळी असू शकते, कारण दादांच्या अर्थमंत्री पदावर अद्याप कुणीही काही आक्षेप घेतलेला नाही आणि अर्थमंत्री पद हे अजित पवार यांच्याकडे जाण्याची शक्यता नव्हे निश्चित असलं असं वाटतंय. तेच गृहमंत्रीपद कुणाकडे याबाबत मात्र अजून अनिश्चितता आहे आणि भारतीय जनता पक्ष ते सोडण्यासाठी तयार नाहीये. आम्ही आमच्या वृत्तपत्राच्या अग्रलेखामध्ये हे म्हटलं होतं की श्रीकांत शिंदे यांनाच आता त्यांनी प्रमोट करावं, उपमुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळात स्थान द्यावं आणि स्वतः खासदार व्हावं किंवा विधान परिषदेवर निवडून जावं आणि तिथून काम करावं. ते निवडून येऊ शकत नाही, ते मागच्या दाराने आले असं कोणी म्हणणार नाही एकनाथ शिंदेंना. अर्थात अशा त्या पद्धतीच्या हालचाली पण दिसायला लागल्यात. मात्र एक असतं, जेव्हा खासदार म्हणून तुम्ही वरती जाल तेव्हा तुमचा महाराष्ट्राशी संपर्क तोडला जातो, तुटतो. त्यामुळे एकनाथ शिंदे त्याला राजी होतील का हा एक प्रश्न आहे. कदाचित श्रीकांत शिंदे यांना विधान परिषदेतून ते विधानसभेमध्ये किंवा उपमुख्यमंत्री किंवा अतिशय चांगलं खातं, नगरविकास सारखं खातं त्यांच्याकडे जाईल. तेव्हा या सगळ्यामध्ये अजितदादा पवार यांनी जी काही स्मार्ट, ज्याला चलाख खेळी म्हणूया, त्या पद्धतीची खेळी केली. एकीकडे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर राहिले, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव आणला, जेणेकरून एकनाथ शिंदे हे बाहेरही पडू शकणार नाहीत, ते तिथेच राहणार होते. मात्र राहिले तरी फारसं से त्यांच्याकडे बार्गेनिंग पॉवर ज्याला म्हणू आपण राजकारणामध्ये, ती त्यांच्याकडे राहणार नाही. या पद्धतीची व्यवस्था ही एका अर्थाने शरद अजित पवार यांनी केली असं म्हणावं लागेल. थोडक्यात या सगळ्या गेम चेंजिंग परिस्थितीमध्ये एक महत्त्वाचा घटक अजित पवार हे ठरलेले आहेत हे नक्की आहे. आणि साहजिकच अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध चांगले आहेत आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचेही संबंध चांगले आहेत. हे तिघंजण खरोखरच एका चांगल्या विचाराने जर काही एकत्र आले आणि महाराष्ट्राचं भलं करायचं ठरवलं, त्यातली पहिले तीन वर्ष भारतीय जनता पक्ष आणि एक एक वर्ष, सव्वा सव्वा वर्ष, अडीच वर्ष अशा पद्धतीची वाटणी केली तर नक्कीच महाराष्ट्राला चांगले दिवस येतील असं आपण समजूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा. आमचा व्हिडिओ जो आहे तो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुन्हा पुढच्या भागापर्यंत. तोपर्यंत धन्यवाद.